नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं जयसर रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. अहो, मागच्या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये आपण रहिवासी दाखला हा कसा बनवावा ते बघितलं होतं. तर काय आजच्या व्हिडिओमध्ये आपण रहिवासी दाखला हा कसा EDIT करावा, कसा DELETE करावा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता आपण ग्रामसेवक ही वेबसाईट क्रोमवर ओपन करून घेऊ. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्याला इथून शेवटून 2 नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसेल. या प्रमाणपत्रावर क्लिक करा. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला 3 नंबर रहिवासी दाखला म्हणून दिसेल. या रहिवासी दाखल्यावर क्लिक करावे. हे रहिवासी दाखल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होतं. आपल्याला आपण जे पण रहिवासी दाखला इथं ॲड केलेले होते ते सर्व आपल्यासमोर इथून दिसून येते.
एक महत्त्वाची बाब अशी की जेव्हा पण तुम्हाला प्रमाणपत्र EDIT करायचं असेल तेव्हा फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, जेणेकरून तुमच्या तारखेमध्ये काही बदल होणार नाही, म्हणजे तुमची तारखेत काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, तिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
तर त्याच्यानंतर आपल्याला त्याचा पण रहिवासी प्रमाणपत्र हे EDIT करायचं असेल तर त्याच्यासमोर आपल्याला चौथ्या कॉलममध्ये EDIT म्हणून दिसायचे. या EDITवर क्लिक करावे. या EDITवर क्लिक केल्यानंतर त्याची पूर्ण माहिती आपल्यासमोर येऊन जाते. इथं आपल्या वरती जावक क्रमांक दिसेल. या जावक क्रमांकामध्ये आपल्याला चेंजेस करायचे. इथं जावक क्रमांक आपण तिथून चेंज करू शकतो किंवा रहिवासी दाखलाचा अर्जदाराचं नाव हे चेंज करायचे ते चेंज करू शकतो. अर्जदाराचे नाव हे मराठीमध्ये ते इथं चेंजेस करू शकतो. आधार कार्ड नंबरमध्ये चेंज करू शकतो. हे सर्व माहिती तुम्ही चेंज केल्यानंतर, शेवटी जोड्यावर क्लिक करावे. आपल्या शेवटून जोडा दिसेल, या जोडावर क्लिक करावे. जोडा क्लिक केल्यानंतर आपण ते चेंजेस केले ते सक्सेसफुली अपडेटेड होऊन जातात. त्याच्यानंतर प्रमाणपत्रावर यावे, परत रहिवासी दाखल्यावर जावे. इथं बघू शकता की ते चेंजेस केले ते चेंजेस इथं झालेलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही म्हणा की DELETE कसं करायचं, तर DELETE करायसाठी परत चौथ्या नंबरच्या कॉलमवर यायचं. त्याच्यानंतर EDITच्या बाजूला तुम्हाला DELETE दिसेल, या DELETEवर क्लिक करावे. या DELETEवर क्लिक केल्यानंतर आपण जो रहिवासी दाखला आपल्याला DELETE करायचा तो DELETE होऊन जातो. तर काय अशा पद्धतीने तुम्ही रहिवासी दाखला EDIT किंवा DELETE करू शकता. तर काय अशा पद्धतीने तुम्ही रहिवासी दाखला EDIT किंवा DELETE करू शकता. तर काय तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका किंवा ग्रामसेवक ही वेबसाईट तुम्हाला परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.